नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. मुंबई महापालिकेचा आज अर्थसंकल्प होणार जाहीर. आष्टीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 2800 कोटींच्या प्रकल्पाचे उद्घाटन, आमदार सुरेश धस यांचं आवाहन. वाल्मिक कराड 15-16 डिसेंबरला दिंडोरी आश्रमात मुक्कामी, तृप्ती देसाई यांचा दावा. आणि चक्रवर्ती सम्राट राजा भोज जयंतीनिमित्त गोंदियात भव्य रॅली. नमस्कार, मी इंदिरा. आता ठळक बातम्यांनंतर पाहूयात सविस्तर वृत्त. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई महानगरपालिकेचा यावर्षीचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. शहराच्या मालमत्ता करात गेल्या 10 वर्षात वाढ झालेली नाही, त्यामुळे यंदा त्यात वाढ होणार की मुंबईकरांना दिलासा मिळणार याकडे लक्ष लागलंय. मुंबईत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या मुदत ठेवींमध्ये घट झाली आहे का याबाबत उत्सुकता असून मुदत ठेवींवरून महापालिकेला बऱ्याच टीकेलाही सामोरे जावं लागतंय. बीडच्या आष्टीत 2800 कोटीच्या प्रकल्पाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याची माहिती आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाच प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी येत असून हा प्रकल्प आष्टी मतदारसंघासाठी जीवनवाहिनी ठरणार आहे. 1.68 TMC पाणी आता आम्हाला मिळाले असून या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता दिली असल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे.
काय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री तिसऱ्यांदा झाल्याच्या नंतर आतापर्यंत कुठेही पब्लिकली कार्यक्रमाला गेलेले नाहीत. पहिल्यांदा पब्लिकली कार्यक्रम घेण्याचा मान हा आष्टी विधानसभा मतदारसंघाला मुख्यमंत्र्यांचा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही फार आनंदी आहोत. आणि हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आमच्या आष्टी तालुक्यासाठी, आष्टी मतदारसंघासाठी एक जीवनवाहिनी म्हणून या ठिकाणी होणार आहे. पुढच्या 25 पिढ्या आमच्या सुखानं या ठिकाणी जगणार आहेत. म्हणून हा प्रकल्प या ठिकाणी 1.68 TMC पाणी हे आता आम्हाला मिळालेलं आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागे जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं आणि उपमुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. 2800 समथिंग कोटीची ही संपूर्ण योजना आता झालेली आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. वाल्मिक कराड याने 15 आणि 16 डिसेंबर रोजी दिंडोरी आश्रमात मुक्काम केला आणि 17 डिसेंबरला त्याने नाशिक शहरातील शरणपूर रोड येथे एका हस्तरेषा तज्ज्ञांकडे भविष्य पाहण्यासाठी गेला, असा खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी केलाय. नाशिक पोलिसांनी 17 डिसेंबरचे शरणपूर रोडचे CCTV तपासावे अशी मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे.
वाल्मिक कराड हा फरार असताना दिंडोरीच्या आश्रमात 15 आणि 16 डिसेंबरला मुक्कामाला होता आणि एक धक्कादायक माहिती अशी आता समोर आलेली आहे की 17 तारखेला तो दिंडोरी आश्रमातून निघाल्यावर नाशिक शहरामध्ये शरणपूर रोडला हस्तरेषा तज्ञांकडेही तो गेलेला होता. हस्तरेषा तज्ञांकडे आपले भविष्य बघण्यासाठी तो गेलेला होता आणि एकतर खंडण्या मागायच्या, दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायची आणि आपलं भविष्य कसं चांगलं आहे, पुढे आपल्या भविष्यात काय आहे हे बघायला हस्तरेषा तज्ञांकडे जायचं. एवढं गुन्हेगारी मानसिकता किंवा क्रूरता येते कुठून?
आळंदी परिसरातील अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था तसेच अनधिकृत शालेय विद्यार्थी वसतिगृहातील बालकांच्या लैंगिक शोषणाबाबत आळंदीकर ग्रामस्थांनी महिला आयोगाकडे तक्रार केली होती. त्यावर ज्या संस्थांची धर्मादाय आयुक्तालयाच्या माध्यमातून महिला व बालविकास विभागाकडे नोंदणी झालेली नाही, तसेच परवानगी असून नियमावलीचे पालन केले जात नाही, अशा संस्थांवर 2 दिवसात कारवाई करून अहवाल पाठवा, अशी सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी संबंधित विभागाला केली आहे. पोवार साम्राज्याचे आराध्य दैवत चक्रवर्ती सम्राट राजा भोज यांची जयंती गोंदिया जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोवार समाज बांधवांनी रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत केले. हजारो समाज बांधव या रॅलीत सहभागी झाले होते. गोंदिया शहरातील नेहरू चौकात या रॅलीचा समारोप झाल्यानंतर महाप्रसाद देण्यात आला. यावेळी पवार समाजाचे आमदार विजय रहांगडले हे उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी शेवटच्या टप्प्यात 76 लाख मतदान वाढले. त्यावर आक्षेप घेतलेल्या पराभूत उमेदवारांच्या याचिकांवर सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. सायंकाळी 6 वाजेनंतर इतके मतदान कसे वाढले अशी विचारणा करून हायकोर्टाने त्याबाबतचे व्हिडिओ फुटेज आणि आवश्यक माहिती 2 आठवड्यात सादर करा अशी नोटीस केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना बजावली आहे. यावर सरकारी पक्षाकडून मात्र कोणताही युक्तिवाद हा करण्यात आलेला नाही. कुंभमेळ्यात मौनी अमावस्येला झालेल्या चेंगराचेंगरीने झोप उडालेल्या प्रशासनाने अत्यंत चोख व्यवस्था ठेवल्याने वसंत पंचमीचे तिसरे अमृत स्नान चेंगराचेंगरी गोंधळाविना शांततेत पार पडले. जवळपास 2.5 कोटी लोकांनी संगमावर डुबकी घेतली. काल BSF सह केंद्रीय सुरक्षा दल तैनात होते. पहाटे 4:30 वाजता नागा साधूंद्वारे स्नानाला सुरुवात झाली. नंतर 13 आखाड्यांनी स्नान केले. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या परदेशीपुरा मेन रोड परिसरातील कचरा आणि गटारींचा प्रश्न प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे गंभीर बनलाय. स्वच्छता केली नसल्याने गटारीतील दूषित पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने बाजारपेठेच्या रस्त्याला गटाराचे स्वरूप आले. नगर परिषदेने तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी निवेदनाद्वारे प्रशासनास दिलाय.
महाराणा प्रताप चौक ते शराब बाजारपेठेत जे नाल्याचं पाणी रोडवर येत असल्याने तिथले लोकांना, दुकानदारांना, शराब बाजारातले सर्व दुकानदारांना खूप त्रास होत आहे. कमीत कमी वर्षभरापासून ते त्रास होत आहे. त्या त्रासाला कंटाळून काल शराब बाजारातले काही नागरिक, काही दुकानदार ती माझ्याकडे येऊन त्यांनी मला सांगितलं की बाबा हे लवकरात लवकर करून द्या. आम्ही वर्षभरपासून COला, मुख्य अधिकारी साहेबाला आम्ही बोल राहिलो, पण मुख्य अधिकारी साहेब दुर्लक्ष होत आहे आमच्याकडं, तर तुम्ही याची दखल घेण्यात यावं. त्यामुळे आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक पत्र दिलेलं आहे, लेखी पत्र दिलेलं आहे की ते 8 दिवसाच्या आत त्यांनी तिथं स्वच्छता केली नाही, नाल्याचं चोकअप वगैरे काढलं नाही, तर आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तिथं आंदोलन करण्यात येईल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यात अटकेत असलेल्या गुन्हेगारांना न्यायालयातून जामीन मिळवून देण्यासाठी बनावट कागदपत्रे आणि बोगस जामीनदार देऊन गुन्हेगारांना बाहेर काढणाऱ्या जमीनदाराच्या टोळीचा वानवडी पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 2 वकिलांसह 11 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणात काही न्यायाधीश देखील तपास यंत्रणेच्या रडारवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हातावर प्लास्टर लावून सैफ अली खानने ज्वेल थीफ चित्रपटाच्या टीझर लॉन्चिंगला हजेरी लावली आहे. जीवघेण्या हल्ल्यानंतर सैफ पहिल्यांदाच सार्वजनिक कार्यक्रमात दिसला. यावेळी सैफने गळ्यात आणि हातावर प्लास्टर घातलेलं पाहायला मिळालं. भारतीय वंशाच्या अमेरिकी गायिका आणि संगीतकार चंद्रिका टंडन यांनी रविवारी पार पडलेल्या 67व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्तम अल्बमसाठी मिळणाऱ्या पुरस्कारांवर नाव कोरलंय. लॉस एंजलिस येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात त्यांच्या त्रिवेणीला न्यू एज अँबियंट श्रेणीत सर्वोत्तम अल्बमचा पुरस्कार मिळालाय. या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.